गाड्या क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकच गाडी पळतोय अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा डावेला पळतोय विश्वजित देशमुख मिलिटरी आपशिंकरांचा चित्रिया आणि उजवीला पळतोय ज्या बैलाचं नाव सांगायची सुद्धा गरज नाही या बैलगाडी क्षेत्रावरती आता चालूला अधिराज्य गाजवतोय असा हा बकासूर गाडी क्रमांक चौदाचा निकाल चौदाचा निकाल आहे ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगा आणि मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुजगाव आर्नव सेठ साळुंके स्वामी साई सचिन शेठ गरज वरचे ओळे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बका सुरू पळाला आणि त्याच जोडीला ढावीला पळाला विश्वदा देशमुख मिलेटरी अफसिंगेकरांचा चित्रा सुंदर गाडी सेमेला पात गेली छोट्या नवर कोरडेकरांनी विजेत्या